नमस्कार, मी ललिता आसटकर, तुमचं यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. दिवाळीनंतर भेटतोय, कशा मैत्रिणीने? निश्चितच आनंदात असाल, आनंदात राहा, मजेत राहा. तुमच्यापैकीच काही भगिनींचा आणि काही पर्यवेक्षक मैत्रिणींचा आग्रह होता की जे पोषण ट्रॅकर आवृत्ती आता 21.8 आलेली आहे, त्यामधले जे बदल आहे ते सहज सोप्या पद्धतीने प्लीज थोडंसं सांग. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न. त्याआधी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करायला विसरू नये. चला तर मग बघूया, जाणून घेऊया 21.8मध्ये काय बदल झालेले आहेत आणि ते बदल आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये काम करायचं आहे. मैत्रिणींनो, आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की 21.8 ही जी नवीन आवृत्ती पोषण ट्रॅकरला आलेली आहे त्यामध्ये काय बदल झालेले आहेत आणि आपल्याला त्यामध्ये कशा पद्धतीने काम करायचं आहे. सर्वप्रथम 21.8 जेव्हा कधी पोषण ट्रॅकरमध्ये नवीन आवृत्ती येते तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम हे करायचं आहे की प्ले स्टोअरला जाऊन ते आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून झालेले बदल आपल्याला सहज पाहायला मिळतील आणि त्यामध्ये काम करणं सोपं जाईल. तर आता आपण आतापर्यंत जी बालकं होती आपली ती काय, त्यांचा स्वतःचा आधार असेल तर त्यांच्या आधारवरून आपण त्यांना व्हेरीफाय केलेलं आहे आणि ज्यांचा आधार नसेल तर त्यांना आपण काय केलेलं आहे, माता, पिता किंवा गार्डियन, आई वडील किंवा गार्डियन यांच्या माध्यमातून यांचा आधार वापर करून आपण त्यांना व्हेरीफाय केलेला आहे. परंतु आता त्या बालकाचा आधार आलेला आहे आणि आपल्याला त्याच्या स्वतःच्या आधारने त्याला व्हेरीफाय करायचं आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर इथे सर्वात आधी आपल्याला बेनिफिशरीमध्ये जायचं आहे. तर दोन प्रकारे आपण त्यामध्ये एंट्री करू शकतो. ही जी होम स्क्रीन दिसते आहे याच्यामध्ये ही जे लाल लाल रंगाची स्क्रीन दिसते या ठिकाणी देखील बेनिफिशरी आहे आणि एक्झॅक्ट खाली होमच्या बाजूला बेनिफिशरी आहे. तुम्ही कुठूनही यामध्ये एंट्री करू शकता. मग सर्वप्रथम आपण इथे क्लिक करतो आहे, बेनिफिशरीला क्लिक केलं आहे आणि अशा प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर आपण बघूया 6 महिने ते 3 वर्ष. आता या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे जी बेनिफिशरी लिस्ट आहे, तुम्ही जी रजिस्टर्ड केलेली बालकांची लिस्ट आहे ती ओपन होईल आणि तुमच्या उजवीकडे व्हेरीफाईड दिसते आहे आणि इकडे डावीकडे त्याचं नाव दिसते आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो की ही जी ती उजवीकडे दिसलेली 3 डॉट आहे इथे जाऊन अपडेट प्रोफाईल करतो. अपडेट प्रोफाईल केल्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारचं ओपन होतं. तर हे न करता, लक्षात घ्या, हे न करता आपल्याला काय करायचं आहे, हे डावीकडे जे त्याचं चिन्ह हे इकडे बघा बालक दिसतो आहे डावीकडे, लक्षात ठेवा, डावीकडे हे गोल जे चिन्ह दिसते आहे ज्या ठिकाणी बालक दिसते आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. केलं, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होतं ज्यामध्ये त्या जर ह्या बालकाचा आधार आपण त्याच्या आईच्या आधारांनी व्हेरीफाय केलेलं असेल तर मदर आधार म्हणून त्या ठिकाणी दिसत आहे आणि व्हेरीफाईडच्या 2 टिकसुद्धा त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु आता त्या बालकाचा आधार या ठिकाणी आलेला आहे म्हणून एक ऑप्शन या ठिकाणी दिसते. निळ्या रंगाची पट्टी दिसते आहे, निळे अक्षरं दिसत आहेत, त्यामध्ये लिहिलेलं आहे ॲड चाइल्ड आधार. ॲड चाइल्ड आधारवर क्लिक करा आणि इथे जी माहिती मागते आहे ती माहिती तुम्ही यामध्ये टाका. चाइल्ड आधार नंबर, आता जे चाइल्डचा आधार नंबर असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्याचं त्या आधारवरती जे नाव असेल ते नाव जशानी तसं टाकायचं आहे, त्याच्याशिवाय ते व्हेरीफाय होणार नाही. आणि हे काम आपण आधी आधी केलेलंच आहे, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे. फक्त थोडासा जो काही बदल यामध्ये झालेला आहे तेवढा जो बदल आहे तो आपण समजून घेऊया. आता आईचं पण नाव येत आहे आधारसोबत, ते पण नाव आपल्याला टाकायचं आहे. जसं त्या याच्यावरती असेल, आधारवरती जे नाव असेल त्या पद्धतीने आपल्याला ते करून पुढे जायचं आहे. नंतर त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे डेट ऑफ बर्थ. मग ती जे इथे कॅलेंडर ओपन होतो आहे. कॅलेंडर ओपन झाल्यानंतर आपण त्याचं मंथ चूज करायचं आहे, कुठला मंथ आहे आणि त्याच्यानुसार आपण जी डेट ऑफ बर्थ असेल ते. आणि इथे जेंडर या ठिकाणी दिलेलंच आहे आणि त्यामध्ये बदल होणार नाही कारण आपण प्रोफाईलला ते टाकलेलंच आहे. आणि आता व्हेरीफाय आधार ही संपूर्ण माहिती आपण भरल्यानंतर हे बघा इथे लाल रंगाचं हे ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि याला आपल्याला क्लिक करायचं आहे व्हेरीफाय आधार. तर चाइल्डचा आधार, ज्या बालकाचा आधार अपडेट केलेला आहे त्या बालकाचा आधार व्हेरीफाय झाला किंवा नाही आणि प्रोफाईलमध्ये त्याचे संपूर्ण डिटेल्स आले किंवा नाही हेच पुन्हा आपण पडताळून बघूया. त्यासाठी परत आपण बेनिफिशरीमध्ये जाऊया. बेनिफिशरीमध्ये गेल्यानंतर आपण संबंधित बालकाचं प्रोफाईल अपडेट झाले किंवा नाही ते आपण बघूया. आता आपल्या असं लक्षात येईल की ज्यावेळेस आपण त्या बालकाचं प्रोफाईल बघतो आहे त्यावेळेस त्याचं नाव चेंज झालेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण त्याचं नाव आणि डिटेल्स पूर्ण आलेलं आहे. जी नवीन माहिती आपण भरलेली आहे ती आपल्याला इथे त्याच्या प्रोफाईलमध्ये पाहायला मिळते. त्यासोबतच आपण टाकलेला आधार हा व्हेरीफाय झाला किंवा नाही हे जर आपल्याला बघायचं असेल तर एक्झॅक्टली मी पहिलेच या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की डाव्या बाजूला जे बालकाचं चिन्ह दिसते आहे त्यावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे पाहायला मिळेल की जिथे मदर आधार होतं त्या ठिकाणी आता चाइल्ड आधार आलेला आहे. त्याचे अंकसुद्धा जे शेवटचे 4 अंक आहे ते दिसत आहेत आणि त्याच्यासमोर इथे ग्रीन टिक आलेली आहे.
ग्रीन टिक आलेले आहे. याचाच अर्थ ते आधार जे आहे ते व्हेरीफाय झालेलं आहे आणि आपण टाकलेले डिटेल्स हे बरोबर आहेत. अशाच प्रकारे आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी, इतरही बालकांची माहिती आपण या ठिकाणी.